ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम आता खासदार उज्ज्वल निकम म्हणून ओळखले जाणार आहेत. उज्ज्वल निकम यांची नुकतीच राज्यसभेवर निवड करण्यात आली आहे. राष्ट्रपती कोट्यातून उज्ज्वल निकमांना राज्यसभेची खासदारकी देण्यात आली आहे. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीत निकमांचा उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून पराभव झाला होता, तेव्हा त्यांनी भाजपामधून निवडणूक लढवली होती. अशातच देशातील काही सुप्रसिद्ध सरकारी वकिलांच्या यादीत समाविष्ट होणाऱ्या उज्ज्वल निकमांवर आता बायोपिक येणार आहे. या बायोपिकची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या आयुष्यावर आता सिनेमा येणार आहे. या बायोपिकची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. हा सिनेमा मेडॉक फिल्म निर्मित करताय आणि दिग्दर्शन पाताल लोक, स्कूप यासारख्या लोकप्रिय वेब सिरीजचे कर्तेधर्ते दिग्दर्शक अविनाश अरुण करतायत. मीडिया रिपोर्टनुसार या सिनेमावर काम सुरू झालं असून लवकरच रुपेरी पडद्यावर सरकारी उज्ज्वल निकम यांची जीवनगाथा उलगडणार आहे. उज्ज्वल निकम यांचा बायोपिक एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट आणि दोन हजार आठच्या मुंबई ट्रेन हल्ल्यातील वादग्रस्त न्यायालयीन कारवाईवर आधारित असेल. या चित्रपटाची निर्मिती दिनेश विजन करतायत, तर मॅडॉक फिल्मच्या बॅनरखाली बनवण्यात येणाऱ्या उज्ज्वल निकम यांच्या बायोपिकचं दिग्दर्शन अविनाश अरुण करणार आहेत.